यानंतर बातमी आहे बीडमधून. मस्साजोग प्रकरणावरून वातावरण चांगलंच तापलंय, कारण मस्साजोग प्रकरणावर अंजली दमानिया यांनी एक ट्विट केला आहे. मुंडे आणि Walmik Karad यांच्यात आर्थिक सख्य असल्याचा दावा हा दमानिया यांनी केला आहे. मस्साजोग प्रकरणावरून आता अंजली दमानिया यांचं हे ट्विट समोर आलंय. मुंडे आणि Walmik Karad यांच्यात आर्थिक सख्य असल्याचं ट्विट त्यांनी केलं आहे. मस्साजोग प्रकरणावरती वारंवार आरोप होत असतानाच आता अंजली दमानिया यांचं हे ट्विट समोर आलंय. बघूया त्यांनी काय ट्विट केलंय. धनंजय मुंडे आणि Walmik Karad यांना एकत्र जमीन. हे घ्या, धनंजय मुंडे आणि Walmik Karad यांच्यातील आर्थिक सख्य किती आहे याचे धडधडीत पुरावे. कंपनी एकत्र, जमीन एकत्र. जगमित्र शुगर्सचे सहा सात बारे मी डिजिटली डाउनलोड केल्याचं अंजली दमानिया यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलंय. तीन हजार पाचशे चोपन्न गुंठे जमीन, अर्थातच अठ्ठ्याऐंशी एकर चौतीस गुंठे. अंजली दमानिया यांनी हे ट्विट करत मुंडेंवर निशाणा साधलाय.